धार्मिक स्थळांवरील भोंग्यांवर कडक निर्बंध, आधी भोंगे उतरवा, परवानगीचं नंतर बघू, पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांचा कडक इशारा. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आज सर्वधर्मीय शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी धार्मिक स्थळांवरील भोंग्यांबाबत अत्यंत कडक आणि स्पष्ट असे आदेश दिले आहेत. धार्मिक स्थळांवरील सर्व भोंगे प्रथम खाली उतरावेत, त्यानंतरच कोणत्याही प्रकारच्या परवानगीचा विचार केला जाईल, असे SP Ajay Kumar Bansal यांनी स्पष्ट केले आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार धार्मिक स्थळांवरील भोंगे परवानगीच्या कक्षेमध्ये येत नसल्याने आता ते लावता येणार नाहीत, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार निवासी परिसरामध्ये आवाजाची मर्यादा 45 ते 55 डेसिबल इतकीच ठेवली जाणार आहे. या मर्यादेपेक्षा जास्त आवाज करणाऱ्या ध्वनिवर्धकांना कोणतीही परवानगी दिली जाणार नाही. तसेच नवीन परवानगी घेतल्याशिवाय कोणीही भोंगे वाजवू नये, असे सक्त आदेश देण्यात आले आहेत. या निर्णयाबाबत नागरिकांनी आपल्या सूचना किंवा हरकती 20 तारखेपर्यंत पोलीस प्रशासनाकडे सादर कराव्यात, असेही आवाहन करण्यात आले आहे. 20 तारखेनंतर पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी दिला आहे. शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, शहरातील चारही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच शहरातील सर्व धर्मीय प्रतिष्ठित नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बार क्योंकि मैंने काम किया, इसलिए मुझे पता है, मेरे बहुत से सभी धर्म के लोग मित्र भी हैं. तो आजकल इतना टेक्नोलॉजी का टाइम आ गया. अभी हम हमारे एक मिनट बोलने दो.
सर, सर, बरोबर आहे. आपण नेहमी सहकार्याचीच भूमिका वापरतात.
एक माझ्या टॉपिक तर पूर्ण होऊन द्या, लाईन तर पूर्ण होऊन द्या. आता आम्ही भरती घेत आहोत. आता सगळा ते चिप लावता तिकडे, टक टक सगळा चिपमध्ये रेकॉर्डिंग होऊन जातो. तसाच आता मुंबईमध्ये अशी ॲप डेव्हलप केलेली आहे त्या लोकांनी, काही लोकांनी, की आपला धर्मगुरू बोलतो आणि ते डायरेक्ट त्याच्या त्याच्या मोबाईलमध्ये आवाज येते. आजकाल टेक्नॉलॉजी भरपूर झालेली आहे. त्यात मार्ग तर काढ, जर मार्ग काढण्याची इच्छा आहे तर मार्ग निघू शकतो 100%.
ते त्यामध्ये दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना आहे आणि 136 प्रमाणे आपण मुंबई पोलीस अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करू शकतो. आणि त्याचबरोबर आपण ही जी दुसरी यंत्रणा आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, त्याकडे सुद्धा सेम टाइम एकाच प्रकरणामध्ये दुसरी पण कारवाई आपण इनिशिएट करू शकतो. म्हणजे एका व्हायोलेशन करता आपल्याला दोन कारवाई आपल्याला करता येतात असं प्रोव्हिजन कायद्यामध्ये पण आहे.
आणि विविध न्यायिक निर्णयांमध्ये पण आहे, परंतु आपल्याला तिथे जायचंच नाही आहे. नेहमी आपण लोक आम्हाला जसं सहकार्य करत असतात त्याच पद्धतीने या प्रकरणात सुद्धा आपण निश्चितच आम्हाला सहकार्य कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि आजच्या या मिटिंगचा एक आणि एकच साधा एक ठराव आहे किंवा आमची सूचना आहे की जे अनधिकृत ध्वनिवर्धक यंत्रणा आहेत त्या ॲट वन्स काढून टाकायच्या. त्याकरता आपण 20 तारीख ही तारीख केलेली आहे आणि त्या काढल्यानंतरचा मग दुसरी उपाययोजना काय करायची त्याबद्दल आपण सांगोपांग चर्चा करू. प्रत्यक्षात माननीय अधीक्षक साहेब त्याबद्दल आपल्याला सूचना देतील. त्यावर आपले जे काही अभिप्राय आहेत, आपल्या काही सूचना आहेत त्या आम्ही त्याचा निश्चितच विचार करू.